हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते. मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करते अमरनाथ यात्रेचा मुख्य पडाव असलेल्या शेषनाग येथून. आज 10 जुलै 2025. काल आपण येथेच मुक्कामी होतो. आज सकाळी सकाळी 6 वाजता यात्रेकरूंना पुढील प्रवासाची परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे आपण सुद्धा चहा घेऊन पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. आजही वातावरण बऱ्यापैकी थंड आहे आणि आज पण आम्ही इथून पवित्र गुहेपर्यंत जाण्यासाठी घोडे करणार आहोत, कारण पावसाला सुरुवात झालेली आहे. आजूबाजूचं वातावरण तुम्ही पाहू शकता, केव्हाही पाऊस येऊ शकतो. त्यामुळे इथून आम्ही घोड्यांवरच प्रवास करणार आहोत. अमरनाथ यात्रा सर्वस्वी येथील हवामानावर अवलंबून आहे आणि येथील हवामान अतिशय बदलणारे आहे. हवामान जर व्यवस्थित असेल तरच यात्रेकरूंना पुढे जाण्यास परवानगी दिली जाते, अन्यथा त्यांना थांबवण्यात येते. कालही आपल्याला या ठिकाणी शेषनाग इथे थांबवलं होतं. शेषनाग या ठिकाणी भगवान शंकरांनी आपल्या गळ्यातील शेषनागाला उतरवले अशी आख्यायिका आहे व इथून पुढे ते पार्वतीला घेऊन पवित्र गुहेकडे अमरकथा सांगण्यासाठी गेले. आजचा आपला यानंतरचा पडाव आहे महागणेश पर्वत, यालाच MG top असं म्हणतात आणि अमरनाथ यात्रेतला हा सर्वात उंच पॉइंट आहे, ज्याची उंची 14,500 फूट आहे. अतिशय थंड वातावरण आहे, गार वारं सुटलेलं आहे सकाळच्या वेळी, त्यामुळे सर्वांनी गरम कपडे घातलेले आहेत व नाकातोंडामध्ये गार वारं जाऊ नये यासाठी मास्क सुद्धा लावलेले आहेत.
उसके बाद ढलान है, ढलान है, उसके बाद 10 किलोमीटर।
दाट धुक्याने वेढलेले उंचच उंच पर्वत आणि त्यामधून जाणारा हा रस्ता. मध्ये मध्ये पर्वत शिखरांवर बर्फ सुद्धा दिसत होतं. सकाळच्या वेळी अजून सूर्याचं दर्शन झालेलं नव्हतं. मध्येच हिरव्यागार कुरणामध्ये फुललेली फुलं. हळूहळू धुकं जरा जास्तच दाट व्हायला लागलं.
आणि संपूर्ण परिसर असा धुक्यांनी वेढला गेला. या संपूर्ण यात्रेमध्ये आपण हवामानाचा अंदाज लावू शकत नाही. कालच्या पावसामुळं अशा पद्धतीने सर्व वाटेवर चिखलच चिखल झालेला होता. पायी चालणाऱ्यांची जास्तच कसरत होती. मध्ये मध्ये अशा प्रकारे ऑक्सिजनचे बूथ लावलेले होते. तसेच यात्रा मार्गावर मध्ये मध्ये स्पीकर सुद्धा लावण्यात आलेले होते की ज्यावर देवी देवतांची गाणी लावलेली होती. त्यामुळे यात्रेकरूंना चालण्यास उत्साह येत होता. अत्यंत दाट धुक्यातून मार्ग काढत आम्ही आता गणेश टॉपकडे चाललेलो आहोत. या ठिकाणी भगवान शंकरांनी आपला पुत्र गणेश याला सोडले अशी आख्यायिका आहे. महागणेश पर्वत येथे सर्व यात्रेकरू श्री गणेशाची प्रार्थना करतात. आपली यात्रा सफळ व्हावी, संपूर्ण व्हावी व त्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून विघ्नहर्त्या गणेशाला सर्वजण प्रार्थना करतात. गणेश टॉप चढून आल्यानंतर अशा पद्धतीने अत्यंत दाट धुके सर्वत्र पसरलं होतं व घोड्यांनाही थोडा वेळ विश्रांती मिळावी म्हणून या ठिकाणी सर्वच जण थोडा वेळ थांबतात व एवढ्या उंचीवरही आपले सैनिक इथे तैनात आहेत व ते येणाऱ्या यात्रेकरूंचं मनोबल सुद्धा वाढवत आहेत. इथे महत्त्वाचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. जर कुणाला काही अडचण आली तर आपण येथे कॉन्टॅक्ट करू शकतो. आणि उंचावरून हा परिसर किती सुंदर दिसतोय पहा. छोट्याशा विश्रांतीनंतर आता आपण पुढे निघालो आहोत आणि या दुर्गम प्रदेशामध्ये हे मेंढपाळ राहत आहेत पहा आणि त्यांच्या मेंढ्या सुद्धा इथे आहेत. गणेश टॉप नंतर भोजपत्री हा एक पडाव येतो. तिथे 56 भोग भंडारा आहे की ज्यामध्ये 56 प्रकारचे पदार्थ खाण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपला पुढचा पडाव आहे पंचतरणी. येथे 5 हिमनदीच्या उपनद्या एकत्र येऊन एक नदी तयार होते, ज्यामुळे या ठिकाणाला पंचतरणी हे नाव मिळाले आहे. हे अमरनाथ गुफेच्या जवळ असून यात्रेकरू अमरनाथ गुहेपर्यंत पोहोचण्यासाठी येथून प्रवास करतात. पंचतरणी हे हेलिकॉप्टर सेवेचे लँडिंग पॉइंट देखील आहे.
बालटाल आणि पहलगाम येथून आलेले हेलिकॉप्टर येथे उतरतात. हे ठिकाण समुद्र सपाटीपासून अंदाजे 11,500 फूट उंचीवर आहे. अमरनाथ गुहेच्या अगदी जवळ असल्यामुळे यात्रेकरूंसाठी हा शेवटचा मुक्काम असतो. पंचतरणी येथील नैसर्गिक सौंदर्य अत्यंत सुंदर आहे. सर्वच बाजूनी उंचच उंच प्रदेश, मधून वाहणारी नदी आणि हिरवेगार कुरण. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सामानाची तपासणी केली जाते. आपले RFID card check केले जाते व त्यानंतर आपल्याला पुढे पाठवले जाते. या ठिकाणी सुद्धा लंगरची व्यवस्था आहे, तसेच राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. पंचतरणी या ठिकाणी राहण्यासाठी आपल्याला प्रति व्यक्ती 800 रुपये द्यावे लागतात. पावसाला सुरुवात झालेली आहे व आम्ही आमचा रेनकोट घातलेला आहे. इथे आपल्याला राहण्याचे रेट दिलेले आहेत. पंचतरणीपासून अमरनाथ गुहा आता फक्त 6 किलोमीटर अंतरावर आहे. अशा पद्धतीने पंचतरणी येथे हेलिपॅडची सोय आहे. बालटालवरून आलेले तसेच पहलगामवरून आले हेलिकॉप्टर इथे लँड होतात व येथून पुढे यात्रेकरू घोड्याने किंवा पायी प्रवास करतात. पंचतरणी या ठिकाणी BSF अर्थात बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांचा बेस हॉस्पिटल आहे. अशा पद्धतीने प्रत्येक पडावावर मेडिकल फॅसिलिटी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. पंचतरणीनंतर आता पुढे आहे संगम टॉप. हे एक अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेलं ठिकाण आहे आणि संगम टॉप येथूनच आपल्याला बाबा बर्फानींचं पहिलं दर्शन सुद्धा होतं. इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध आहेत. या इथे बालटाल मार्गावरून येणारा घोड्यांचा मार्ग आणि पहलगाम मार्गावरून येणारा घोड्यांचा मार्ग दोन्ही एकत्र होतात व इथून पुढे दोन्ही मार्ग एकत्र येऊन एकाच मार्गाने प्रवास करतात. पुढील डोंगरावर जी आपल्याला यात्रेकरूंची रांग दिसतीये तो बालटालचा यात्रेकरूंचा पायी चालण्याचा मार्ग आहे.
आणि येथूनच आपल्याला पहिल्यांदा गुहेचं दर्शन होतं. मोठमोठाले ग्लेशियर बर्फाचे अजूनही इथे आहेत. खूप छान वातावरण आहे व अशा पद्धतीने सर्व ठिकाणी बर्फच बर्फ पसरलेला आहे. डोंगरांवर दाट धुकं दाटलेलं आहे व अशा वातावरणात आता आपण गुहेकडे दर्शनासाठी निघालेलो आहोत. घोडा पडावपासून गुहेपर्यंत जाण्याच्या मार्गावर अनेक मोठे मोठे लंगर आहेत. यात्रेकरू येथे आल्यानंतर अगोदर थोडा वेळ विश्रांती घेतात व नंतर पुढे चालायला सुरुवात करतात. गुहेकडे जाण्याच्या मार्गावर असे मोठमोठे बर्फाचे ग्लेशियर आहेत, ते पार करून आपल्याला पुढे जावे लागते. अतिशय सुंदर इथलं दृश्य आहे पहा. आता आपण गुहेच्या जवळजवळ येत आहोत. स्नान करण्यासाठी अशा पद्धतीने इथे गरम पाण्याची सुद्धा सोय उपलब्ध आहे. आता आपण गुहेच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. आज गुरुपौर्णिमा आहे व गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आमचं बाबा बर्फानींचं दर्शन झालेलं आहे. भगवान शंकराची कृपा आपल्या सर्वांवर अशीच राहो व बाबा भोलेनाथ आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो ही सदिच्छा. याच अमरनाथ गुहेमध्ये भगवान शंकरांनी माता पार्वतीला अमरकथा सांगितली होती. अमरनाथ गुहेत पोहोचण्यापूर्वी भगवान शिव यांनी पहलगाममध्ये नंदी, चंदनवाडी येथे चंद्र, शेषनाग तलावाच्या काठी नाग, महागुण पर्वतावर गणेश आणि पंचतरणीमध्ये पाच तत्वे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी आणि आकाश यांना सोडलं. पार्वतीसोबत अमरनाथ गुहेत पोहोचल्यानंतर भगवान शिव यांनी समाधी घेतली. त्यानंतर त्यांनी कालाग्नीला गुहेभोवतीच्या सर्व सजीवांचा नाश करण्याचा आदेश दिला, जेणेकरून इतर कोणीही अमरकथा ऐकू नये. यानंतर शिव यांनी पार्वतीला अमरत्वाची कथा सांगितली, पण यावेळी कबुतराच्या जोडीनेही ही कथा ऐकली आणि ते अमर झाले. आजही अनेक भाविक अमरनाथ गुहेत कबुतरांची जोडी पाहिल्याचा दावा करतात. इतक्या उंच आणि थंड परिसरात या कबुतरांचे जगणे थक्क करणारे आहे. शेवटी शिव आणि पार्वती अमरनाथ गुहेत बर्फापासून बनलेल्या लिंगाच्या रूपात प्रकट झाले. ते आजही नैसर्गिकरित्या निर्माण होते. लिंगाच्या दर्शनासाठी भक्त मोठ्या श्रद्धेने येथे येतात.
या गुहेचा इतिहास खूप जुना आहे, पण अमरनाथ गुहा 300-400 वर्षापूर्वी एका गुराख्याने शोधून काढली होती. या संदर्भात अशी एक मान्यता आहे की या भागातील एका गुराख्याला एका साधूने कोळसा भरलेली पिशवी दिली. जेव्हा गुराखी कोळशाची पिशवी घेऊन त्याच्या घरी पोहोचला तेव्हा त्याला दिसले की कोळशाऐवजी त्या पिशवीत सोने होते. हा चमत्कार पाहून गुराखी पुन्हा साधूच्या शोधात या भागात पोहोचला. साधूंचा शोध घेत असताना गुराखी अमरनाथ गुहेत पोहोचला. गुहेतून परत आल्यावर गुराख्याने सर्व घटना लोकांना सांगितली. अमरनाथ गुहा हे देवस्थान मानून लोकांनी येथे पूजा करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून बाबा अमरनाथ गुहेत जाऊन पूजा करण्याची परंपरा प्रचलित आहे. बाबा बर्फानी यांचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि परतताना आम्ही आता बालटाल मार्गे उतरणार आहोत. सध्या आम्ही चालतच निघालेलो आहोत व बालटाल हा मार्ग सुद्धा अतिशय सुंदर आहे. तिकडच्या बाजूने सुद्धा असे मोठे मोठे बर्फाचे ग्लेशियर तयार झालेले आहेत व यामधून मार्ग काढत आता आपण उतरण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. या डोंगर रांगावर अशी मस्त फुलं उमललेली आहेत आणि वेगवेगळ्या रंगांची फुलं पाहत हिरवाईने नटलेला परिसर, बर्फाच्छादित डोंगर, बर्फाचे ग्लेशियर, मधून वाहणारी हिमनदी असा सर्व परिसर पाहत पाहत आता आपण निघालेलो आहोत. आणि हा दिसतोय हा आहे हिमालयन मॉर्मेट, म्हणजे एवढा मोठा उंदीर हा या प्रदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे या प्रदेशामध्ये आढळणारा एक महत्त्वाचा जीव आहे. बालटाल मार्ग हा अमरनाथ यात्रेचा एक छोटा आणि जलद मार्ग आहे, जो पवित्र गुहेपर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे 14 किलोमीटर लांबीचा आहे. या मार्गाची निवड करणारे भाविक कमी वेळात आणि कमी अंतर कापून यात्रेचा अनुभव घेऊ शकतात. आता आपण काली टॉप म्हणजे काली माता इथे पोहोचणार आहोत. इथे खूप मोठी चढाई आहे आणि बॅग खूप जड झाली आहे, म्हणून आता मी बॅग पाठीवर न घेता डायरेक्ट डोक्यावरच घेतली आहे. पलीकडच्या बाजूला आपल्याला पहलगामचा मार्ग दिसतोय आणि इथून मागच्या बाजूला दिसतीये अमरनाथ गुहा. काली टॉपवरून आपल्याला पहिल्यांदा बालटाल मार्गे येणाऱ्या यात्रेकरूंना गुहेचं दर्शन होतं आणि ही आहे काली माता.
हे एक सिद्धपीठ आहे आणि इथे दगडांचा आकार काली मातेच्या आकारासारखा दिसतो, म्हणून याला कालीटॉप असे म्हणतात. याही मार्गावर आपल्याला पिठ्ठू, घोडा, पालखी या सर्व सोयी उपलब्ध आहेत. अतिशय सुंदर फुले इथं फुललेली आहेत आणि हा मार्ग सुद्धा अत्यंत निसर्गरम्य आहे. उंचावरून वाहणारे धबधबे, बर्फाच्छादित हिमशिखरे, त्यामुळे हा मार्ग सुद्धा आपलं लक्ष वेधून घेतो. बहुतांश यात्रेकरू पहलगाम मार्गे येतात व उतरताना मात्र बालटालचा मार्ग निवडतात. परतीचा प्रवास आम्ही पायी करण्याचाच निर्णय घेतला होता, परंतु थोड्याच वेळात सर्व बाजूनी ढग दाटून आले व जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि पावसामुळे पुन्हा सर्व रस्त्यांवर चिखलच चिखल झाला आणि वातावरण जास्त खराब होऊ लागले. त्यामुळे आम्ही शेवटी घोड्यांचा पर्याय निवडला. घोड्यावाल्यांनी आम्हाला डोमेल येथे उतरवले. डोमेल हे बालटाल मार्गावरून यात्रेचा आरंभाचं ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आपले यात्रा कार्ड येथे जमा करावे लागते.
द्यायचं. धन्यवाद.
डोमेलपासून 2 किलोमीटर अंतरावर बालटाल बेस कॅम्प आहे व येथेच आज रात्री आमचा मुक्काम आहे. अमरनाथ यात्रा मार्गावर जवळजवळ 80,000 सैनिक तैनात आहे. त्यामुळे कुणीही न घाबरता अत्यंत निर्भीडपणे अमरनाथ यात्रेसाठी या. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय बाबा बर्फानी. हर हर महादेव. धन्यवाद.